नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. दोन हजार तेवीस चोवीसचे प्रश्न घटक कुठला आहे तर क्रमाने येणारे पुढचे पद. ठीक आहे, आपण बघतोय इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यातले या घटकावर आधारित दोन हजार तेवीस चोवीसचे प्रश्न, जे प्रश्न एकूण प्रश्न तुम्हाला या घटकावर जर विचार केला तर एकूण प्रश्न तुम्हाला विचारलेले होते तीन. ठीक आहे, ज्याचा क्रम नंबर आहे पन्नास, एकावन्न आणि बावन्न असे तीन प्रश्न विचारले होते. तर ते प्रश्न आपण आता पाहणार आहोत. चला वेळ न घालवता सुरू करूयात. शेवटचा भाग, सातवा भाग अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यातला पुढचे पद ओळखना ओळखणे या घटकावरचा. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय होता, जी एस क्यू, पहिल्यांदा काय दिले पहा, जी एस क्यू, नंतर F T P, E U O, D V N. आता लगेच आपण बघूयात फरक. पहिल्यांदा फरक बघायचा मित्रांनो, कारण जवळपास ऐंशी टक्के प्रश्न हे फरकावर आधारित आहेत. ठीक आहे, त्यामुळे त्याचाच बघा या ठिकाणी सात सहा पाच चार काय येईल मित्रांनो, तीन. तीन म्हणजे काय, सी. सीनं सुरू झालेले पर्याय ठेवा, बाकीचे कट करून टाका. ठीक आहे, पुढचं पुढं जाऊयात आता. आता बघा दोघां याच्याकडे क्यू आहे, याच्याकडे डब्ल्यू, म्हणजे आपलं एका प्रयत्नात आपलं उत्तर मिळणार आहे. ठीक आहे, चला पुढं बघूयात आता दुसऱ्यातला फरक. यस एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. तेवीस म्हणजे कोण, डब्ल्यू, म्हणजे सी डब्ल्यू एम हेच तुमचं उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल तिसरा सुद्धा पर्याय, तर क्यू सतरा, हा सोळा, पंधरा, चौदा, तेरा. तेरा म्हणजे कोण येणार आहे या ठिकाणी, यम. ठीक आहे, तर ते उत्तरसुद्धा तुम्हाला काढता आलं असेल. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडं. हा प्रश्न जरा वेगळ्या पद्धतीने आला होता. पहिला प्रश्न असा वेगळं काहीतरी आलाय, पण अवघड नव्हता, सोपाच होता. प्रश्न असा होता पहा, सी ई जी. आता उत्तर ह्याचं लगेच काढलं असेल बऱ्याच जणांनी. सी म्हणजे तीन, ई म्हणजे पाच, जी म्हणजे सात, मग नऊ आलं पाहिजे. नऊ म्हणजे कोण, तर नऊ कोणाचा नंबर आहे, आयचा. ठीक आहे, नंतर एक्स, एक्स म्हणजे चोवीस, व्ही म्हणजे बावीस, टी म्हणजे वीस, मग राहिलं कोण आता, अठरा. अठरा म्हणजे कोण, अठरा म्हणजे येत आहे आर, म्हणजे आय आणि आर, आय छेद आर म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. पहा प्रश्न किती सोपे होते, पण काय पाठ पाहिजे, अक्षर मालिकेचे जे अक्षर आहेत त्यांचे त्यांचे क्रमांक. ठीक आहे, सॉरी. पुढचा आणि शेवटचा प्रश्न या घटकावरचा, त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेत आत्तापर्यंत जेवढे आलेत त्यातला प्रश्न पहा काय आहे. डी एक एस, जी चार व्ही, जे नऊ वाय आणि यम सोळा बी. लक्षात घ्या, एक चार नऊ सोळा काय आहेत, तर हे सगळ्या वर्गसंख्या आहेत. म्हणजे पुढचा वर्ग आहे पंचवीस. पंचवीस तर शंभर टक्के येणार आहे मध्ये, आणि सगळीकडं शेवटच्या पर्यायात सोडलं तर सगळीकडे तुम्हाला पंचवीस दिसतंय. मग आता आपण बघूयात पहिल्यांदा दुसऱ्या पहिला आणि तिसरं पद नेमकं काय असेल. तर डी अधिक तीन सात, सात अधिक तीन दहा, दहा अधिक तीन तेरा, तेरा अधिक तीन किती? तेरा अधिक तीन सोळा, सोळा म्हणजे कोण? पी. तर पी पंचवीस असणारा पर्याय बघा, म्हणजे हा कटला. आता आता राहिला कुठला? हे दोनपैकी एक. ठीक आहे, मग आता आपण तिसऱ्याकडे जाऊया. तिसरं जे पद आहे ना त्यातलं एस, एस म्हणजे एकोणीस, व्ही म्हणजे किती? एस एकोणीस आहे, लक्षात घ्या. व्ही किती आहे? बावीस. नंतर वाय किती आहे? पंचवीस. कितीचा फरक आहे लक्षात घ्या, तीनचा फरक होतोय. ठीक आहे, आणि पुढचा आहे तुम्हाला प्लस तीन, वाय अधिक तीन किती होत आहे? तर पंचवीस अधिक तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस म्हणजेच बी. आणि मग बी अधिक तीन म्हणजे दोन अधिक तीन किती होत आहे? पाच. पाच म्हणजे काय? ई. तर या ठिकाणी ई म्हणजेच काय? पी पंचवीस ई हा तुमचा बरोबर असणारा पर्याय असणार आहे. I hope की या घटकावरचे सर्व व्हिडिओज तुम्हाला चांगल्या पद्धतीने आवडले असतील. आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि नेहमी तुम्हाला या घटकांवरचे म्हणजे बुद्धिमत्ता या घटकावरचे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टला भेट द्या. तुम्हाला शंभर टक्के बहुतांश व्हिडिओज पाहायला मिळतील. हळूहळू तुम्हाला ते चॅनलवरती अवेलेबल होऊन जातील. ओके, धन्यवाद.